नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, जो सल्ला तुमच्या आमच्या आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या सल्ल्याच्या अनुसार आता पाच हजार पाचशेच्या भावावर आपण सर्वांनी शंभर टक्के करायला पाहिजे सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होऊ शकेल खूप खूप फायदा. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की पंचावन्नशेच्या भावावर सोयाबीनची विक्री केल्यानं आमच्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा, आणि पंचावन्नशेच्या भावावर सगळ्याला सगळं सोयाबीन विकायचे का मग काही सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवायचे. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. आपल्या सर्वांना एवढीच विनंती आहे की या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता जो पाच हजार पाचशेचा सोयाबीनचा भाव लवकरच होणार आहे तर या दरावर आपण सर्वांनी शंभर टक्के करायला पाहिजे सोयाबीनची विक्री. आणि जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होणार यामुळे खूप खूप फायदा. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र विचारायला लागलाय की पाच हजार पाचशेच्या भावावर सोयाबीनची विक्री केल्याने आमच्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा कशा पद्धतीने होऊ शकतो फायदा, आणि मग पाच हजार पाचशेच्या दरावर सगळं सोयाबीन विकायचंय का मग पाच हजार पाचशेच्या दरावर पन्नास टक्के सोयाबीन विकायचं आणि पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरायचे. सगळं समजावून सांगतो, फक्त एकच काम करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार एवढं मात्र या ठिकाणी सांगू शकतो. बघा मित्रांनो, मागच्या तीन वर्षात भूतो न भविष्यती अशी घटना घडली.
जी घटना कोणती आहे की मागच्या तीन वर्षात घडली नाही, तर लक्षात घ्या मागच्या दोन वर्षात तर सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव घटत गेला, पण यंदाच्या वर्षी सोयाबीनचा भाव हा पाच हजाराला क्रॉस सुद्धा करून समोर गेला. जाणकारांच्या मते पुढच्या आठ ते पंधरा दिवसात सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो सोयाबीनचा बाजारभाव हमी भावाला गवसणी घालू शकतो आणि सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला साडेपाच हजाराच्या दराला गवसणी घालताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये काही जण म्हणतात की सोयाबीनचा भाव हा भविष्यात साडेसहा हजार होणार, काही जण म्हणतात सात हजार होणार. तर अशा परिस्थितीमध्ये की जेव्हा सोयाबीनचा भाव हा सध्या पाच हजार शंभर पाच हजार दोनशेच्या आसपास आहे, भविष्य उज्ज्वल आहे, सुधरत नाही, सुचत नाही, अशा परिस्थितीमध्ये काय करावं? पाच हजार पाचशेचा भाव तो उंबरठ्यावरती आहे, मग तिथं सोयाबीन विकावं का सहा हजाराला विकावं का साडेसहा हजाराला विकावं का सात हजारासाठी थांबावं? बघा मित्रांनो, अनिश्चित जेव्हा मार्केट असते तेव्हा एकच निर्णय घ्यायचा असतो, तो निर्णय ठामपणे घ्यायचा असतो. आणि निर्णय घेत असताना एकदा सगळं विकायचं नाही, सगळं ठेवायचं सुद्धा नाही, असं करत असताना जर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं थोडा थोडा माल हा विक्रीस काढला तर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल फायदा. तो कसा आता समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं की पंचावन्नशेचा भाव होईपर्यंत अजिबात सोयाबीनला टच सुद्धा करायचं नाही. पण जेव्हा पंचावन्नशेचा भाव हा होईल त्यावेळेस मात्र थांबायचं नाही, तिथं आपल्याला आपल्यापाशी असणारं तेहतीस टक्के सोयाबीन हे विक्री करून टाकायचे. मग त्याच्यानंतर तेजीची वाट बघायची. तेजीची वाट बघत असताना सहा हजाराच्या भावाच्या आसपास जर पोहोचला की तिथं आणखीन तेहतीस टक्के विकायचंय आणि राहिलेलं जे आहे मित्रांनो तर राहिलेलं चौतीस टक्के येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवायचं. सहा हजारापर्यंत आपला सहासष्ट टक्के माल हा विक्री झालेला असेल, चौतीस टक्के शिल्लक असेल, तेव्हा जर सहा हजाराच्या नंतर सहा हजार तीनशे चारशे पर्यंत भाव गेला तर त्या ठिकाणी तुम्ही हा माल विकून टाकायचा आहे. पण जर चुकून मुकून भाव हा त्या ठिकाणी वाढला नाही, सहा हजारापासून पुन्हा रिवर्स आला तर तुम्हाला त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मनात हाच विचार करायचा आहे की बरं झालं मी तेव्हा सोयाबीन काही ना काही विकलं होतं, नाही तर आज माझं किती नुकसान झालं असतं. जर कोणता कास्तकार बांधव साडेसहा ते सात हजाराच्या भावासाठी थांबेल आणि तिथं भाव पोहोचलाच नाही, भाव सहा दोनशे सहा तीनशे पर्यंत गेला, भाव काय साडेसहा झाला नाही, तुम्ही दोनशेच्या तेजीकडे बघितलं आणि तुम्ही पंधराशे ते दोन हजारची तेजी घातली, असं होईल का नाही? मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा वाढीचा ट्रेंड असतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपण जास्त लोभात पडायचं नाही. प्रत्येक तेजी टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विक्री करायची. जर आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विक्री करत गेलो, भाव वाढत गेला तर माणसाला वाटेल चला मी सगळं विकलं नाही, काही ना काहीतरी शिल्लक आहे, माझा फायदा झाला. आणि तिथून जर भाव कमी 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 होत आला तर वाटेल की बरं झालं मी तेव्हा काही ना काही विकलं होतं, तर नाहीतर आज माझं हकनाक नुकसान झालं असतं. जर सहा हजार दोनशे तीनशेचा भाव झाला, साडेसहाच्या हजाराची अपेक्षा धरली तर सगळंच नुकसान होईल का नाही?
पण पंचावन्नशेला विकलं, सहा हजाराला विकलं आणि सहा हजार दोनशे तीनशेला विकलं तर सरासरी भाव सहा हजार पडतो, फायदा होईल का नाही? त्यामुळे स्वतःच्या मनाला समजून सांगायचं की बाबा सगळं काही आपल्याला मिळत नसते, पाचही बोटं काही तुपात राहत नाहीत. त्यानुसार जर आपण या पद्धतीनं टप्प्याटप्प्याने टप्पा कधी कुठं कसा ठरवायचा आपण ठरवा. मी पंचावन्नशेचा एक तुम्हाला अंदाज दिलाय, त्यानुसार तुम्ही पाच दोनशे, पाच तीनशे, पाच पाचशे, सहा हजार तुमच्या मनान टप्पा ठरवा, पण निराश होऊ नका. तिथं टप्प्यावर गेल्यानंतर मात्र थांबू नका, नाही तर होतंय काय, आज पंचावन्नशे झालाय, माणसा जीवाला वाटते चला आठ पंधरा दिवस थांबू, सहा हजार होईल, बरं ठीक आहे सहा हजार झाला. तिथं वाटते पुन्हा आठ पंधरा दिवस थांबू, साडेसहा हजार होईल, बरं ठीक आहे सहा तीनशे चारशे झाला, वाटते आठ पंधरा दिवस थांबावं काय की सातही होते काय की, मग तिथून भाव जे रिव्हर्स येते मग सहा तीनशे होते, सहा हजार होते, तेव्हा वाटते नाही आता वाढेल ना पुन्हा, आता आपण तर सहा हजार चारशेचा भाव बघितलाय, चारशेचं नुकसान कशाला करून घ्या, थोडं थांबलं तर भाव वाढेल. मग तो सहाचा साडेपाच होतो, साडेपाचचा पाच होतो, हाकनाक पंधराशे दोन हजार तेजी जाते. याच्यामुळं शंभर दोनशेच्या लोभासाठी हजार दोन हजारची तेजी घालू नका, एवढंच मला तुम्हाला समजावून सांगायचे. बाकी फार हुशार आहात तुम्ही, सुज्ञ आहात तुम्ही, फक्त कसं आहे की माणसाचा लोभ हा घात घेत असतो, एवढंच लक्षात ठेवा. आता इथून पुढे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उद्या व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.